नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
इंदापूर तालुक्यातील श्री क्षेत्र nira-narsinhpur या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री भाजपचे नेते devendraji fadanvis यांच्या उपस्थितीत mohite patil गटाला रामराम करत भारतीय जनता पक्षात माळशिरस तालुक्यातील khandali गावचे माजी सरपंच व सहकार महर्षी शंकरराव mohite patil सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक baburav patale यांनी अनेक सहकाऱ्यांसह प्रवेश केला. भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप प्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री jaykumar gore, क्रीडा मंत्री दत्तात्रय मामा भरणे, माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्यासह महायुतीचे नेते, कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. माजी सरपंच baburav patale यांची राजकीय कारकीर्द 1992 साली mohite patil गटाचे युवा सरपंच म्हणून झाली. सरपंच म्हणून baburav patale यांनी उल्लेखनीय कामगिरी करत तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह शंकरराव mohite patil असताना khandali गावाचा जिल्ह्यात दुसरा नंबर काढल्याने mohite patil यांनी त्यांना राजकीय ताकद दिली. 3 वेळा सहकार महर्षी शंकरराव mohite patil सहकारी साखर कारखाना शंकरनगर अकलूज या कारखान्याचे संचालक केले. सलग 33 वर्षे mohite patil गटाचे काम प्रामाणिकपणे केले. mohite patil परिवाराकडून जनतेची कामे करण्यात त्यांचा हातखंड होता. सत्ता असो वा नसो, गावातील भांडणे, शेतीच्या बांधाच्या तक्रारी सोडवण्यासाठी ते नेहमीच तत्पर होते. 2002ला माजी सरपंच स्वर्गीय आदिनाथ खंडागळे यांनी mohite patil गटाचे सरपंच म्हणून झेंडा फडकवला. मुख्यमंत्री devendraji fadanvis यांच्या शासनाने घेतलेला जनतेतून सरपंच या निर्णयावेळी सुद्धा baburav patale यांनी 2017ला जनतेतून सरपंच म्हणून निवडून येत एक हाती सत्ता घेत पुन्हा mohite patil गटाचा झेंडा फडकवला. mohite patil विश्वासूपैकी baburav patale हे एक होते. baburav patale पण शिवरत्न बंगल्याचा शब्द प्रमाण मानत होते. मधल्या 2-4 वर्षांच्या काळात गावातील अंतर्गत गटबाजीमुळे baburav patale नाराज होते. सातत्याने डावलल्याने नाराज होत अखेर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव nira-narsinhpur येथे राज्याचे मुख्यमंत्री devendraji fadanvis यांच्या उपस्थितीत लोकप्रिय दमदार maji aamdar Rambhau Satpute यांच्या नेतृत्वाखाली निवडक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. यावेळी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष गणपत पताळे, डॉक्टर प्रवीण पताळे, आत्माराम काळे, मारुती अवघडे, राहुल कटके, नागेश वाघंबरे, उद्धव पताळे, राजेंद्र पताळे, मारुती पताळे, शहाजी नाना पताळे, सचिन पताळे, दत्तात्रय पताळे, विठ्ठल पताळे, दीपक पताळे, उत्तरेश्वर पताळे, सूरज पताळे, सोमनाथ सप्ताळ, किशोर खुळखुळे, अलंकार पताळे, अमोल पताळे, चेअरमन राजेंद्र पताळे, पवार साहेब, काकासो पताळे, अतुल नवले, चोपदार शहाजी पताळे, तुकाराम कटकेसर, आबा वाघंबरे, राहुल खंडागळे, राहुल शिंदे, आशिष पताळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. mohite patil गटाला हा एक प्रकारे धक्काच आहे, अशी चर्चा सध्या सुरू आहे.